असं का ते वरती घे जरा. नको नको, राहून दे, बरोबर आहे.
कृष्णा, प्रत्येक कवी, प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक भजनवाला सुद्धा नुसतं आईच गुण गातो या.
हा, अगदी बरोबर आहे बाळूमा.
कृष्णा, त्या आईला विचार, गळ्यात मंगळसूत्र, कंपळाला कुंकून, हातात हिरव्या गार बांगड्या असल्याची शोभा आहे का?
हा, काय नाही बर काय?
आई म्हणजे घराचं मांगल्य, बाप म्हणजे घराचा पाया.
आणि हाय बर का? आणि हाय बर का?
कृष्णा, समाजात जेवढा आईला किंमत आहे त्याच्यापेक्षा जास्त बापाला किंमत दिली पाहिजे.
हा,
गोल फिरलास की इकडे तिकडे
आणि हाय बर का?
कृष्णा,
फिरतोय.
हा, दिली नाही
आई नव दिली पाहिजे.
आवळा उपाय
हायच आता.
कृष्णा, सांगू काय का गरीब घरातल्या बापाची
हा,
हे असं गोल
कहाणी?
सांगितले पाहिजे देवा.
फिरवायचे, इकडे तिकडे होते रे.
कृष्णा, एकाशा छोट्याशा खेड्यामध्ये एक म्हातारं होते आणि म्हाताऱ्याच्या पोटाला दोन मुलगा आणि एक मुलगी होती.
हा, बरोबर आहे. आणि दिली होती त्या ठिकाणाला. बरोबर आहे.
आणला ना मी.
कृष्णा, म्हातारा रोज विचार मनाचा करायचे
हा, वडिलांना विचार
परवा दिवशी
आहे ना,
बर,
एक हजार नेतेस काय?
देवाला ज्याप्रमाणे मागितलं त्याप्रमाणे दोन मुलगा आणि एक मुलगी माझ्या पोटाला आहे, पण भावकीतलं अर्धा एकर रान फक्त माझ्या वाटणीला आहे.
आणि दिली आहे बर का? म्हाताऱ्याने विचार
ह्या दोन मुलासनी किती शिकवायचं, किती मुलासनी मोठं करायचं आणि मुलगीचं कसं लग्न करायचं, मुलगीचं कसं संगोपन करायचं.
बर, आणि वडिलांना विचार पडला होता त्या ठिकाणाला.
म्हाताऱ्यानं मनाचा विचार केला, हाक मारली स्वतःच्या पत्नीला, अगे कारभारने, हे अर्धा एकर रान आपण विकायचं,
हा
जाणार की.
बर, आणि मग
अर्धा एकर रानाचं आलेलं पैसे दोन मुलांच्या नावावर टाकायचं,
असा लागला होता स्वतःच्या पत्नीला बोलायला.
मुलगीला आपल्या सोबत घ्यायचं, निघून जायचं मोठ्या सिटीला, हमाली करायचं, काबाड कष्ट करायचं आणि मुलगीला आपल्या हिमतीवर चांगलं शिक्षण तिला द्यायचं.
हा, असा लागला होता म्हातारा त्या ठिकाणी बोलायला.
म्हाताऱ्यानं दहा लाखाला रान विकले. एक मुलगा इंजिनिअरिंगला घातला डीकेटीला, संजय घोडावतला डॉक्टरकी करायला घातला.
आणि दुसरा मुलगा, दोन्ही मुलं घातली होती शिक्षणासाठी त्या ठिकाणाला.
मुलगीला आपल्या सोबत घेतला, निघून गेला कोल्हापूरला विवेकानंद कॉलेजला, मुलगीला ऍडमिशन बीएससी ला द्यायला.
आणि शिक्षणासाठी घातलं होतं त्या ठिकाणाला.
कृष्णा, दोन मुलं मनाचा विचार करू लागली, आपल्या आई बापान आपल्याला शेत विकून आपल्याला सुंदर असं शिक्षण द्यायला लागल्या.
हा बर, आणि कष्टातून आम्हाला शिक्षण देत आहे त्या ठिकाणाला.
बघता बघता दोन वर्ष निघून गेले. मुलगी तिसऱ्या वर्षी बीएससी बीएड शिक्षण उत्तीर्ण झाली.
आणि मुलगीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणाला हा,
कृष्णा, मुलगी लग्नाच्या वयाला आल्यानंतर बापाला रोज चिंता वाटू लागली.
आणि विचार पडला होता वडिलाला त्या ठिकाणाला.
सुंदर असा मुलगा बघायचं, ताटा माटानं मुलगीचं लग्न करायचं. मुलगीचं एकदा लग्न झालं तर आपण रिकाम झालो.
म्हणून वडिलांने विचार केला होता मनाला बाळू त्या ठिकाणाला.
वळूंच लगीन होऊन देणं तर वळू तसंच पण पोरगीचं मात्र लग्न आनंदानं करायचं.
होय होय. म्हणून वडिलांना काय केलं होतं त्या ठिकाणाला?
ना बीएससी बीएड झालेला प्राध्यापक मुलगा बघितला, सुंदर असं मुलगीचं लग्न लावून दिलं.
हा, लग्न लावून दिलं होतं त्या ठिकाणाला, पण मुलांचं शिक्षण तिकडे निघून चाललेलं असायला.
मुली लागलं होतं शिक्षण घ्यायला. बघता बघता पाच वर्षे झाली.
हा,
एक मुलगा इंजिनियर झाला आणि दुसरा मुलगा डॉक्टर झाला.
आणि दोन्ही मुलांनी पदवी घेतली होती त्या ठिकाणाला.
दोन्ही मुलांनी विचार मनाचा केला, आपल्या आई बाबांनी आपल्याला अर्धा एकर रान विकून मोठ्या कॉलेजात शिकवले.
हा, बरोबर आहे. कष्टातून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे बाळू त्या ठिकाणाला.
आता काय करायचं?
काय केलं पाहिजे? आता आपण आपल्या देशामध्ये नोकरी केली तर पगार परवडणार नाही, परदेशात निघून जायचं त्या ठिकाणाला.
मग काय करायचं? निघून जायचं परदेशाला, मोठा पगार येईल आम्हाला. म्हणून एक मुलगा इंजिनियर निघून गेला दुबईला, डॉक्टर मुलगा निघून गेला दुबईला.
आणि दुसरा मुलगा डॉक्टर.
परदेशात पोरं नोकरीला गेल्याबरोबर मोठा पगार दोन्ही पोरासनी मिळू लागला.
आणि मुलाने विचार केला होता म्हणाला काय,
आईला आपल्या आई वडिलांना आपल्याला रान विकून मोठ्या शाळेत शिक्षण देऊन परदेशात नोकरीला घातलंय.
होय बरोबर आहे, कष्टातून आम्हाला शिक्षण दिलंय त्या ठिकाणाला.
महिन्याला पगार आपल्याला दोघांचा मिळून किती आहे?
तीन लाख आहे.
तीन लाख. आता असं करायचं, दोघं जर आपल्या आई वडिलांनी गावाकडे वीस वीस हजार पाठवायचं,
काय मनी ऑर्डर करून पाठवायचं.
म्हणजे चाळीस हजार मध्ये आपल्या आई बाप आपल्या गावाकडे बसून शान खाते.
बसून शान नाही बाळू, बसून शांत खातील.
हा ना आताच्या पोरच्या औलादीसाठी किती पण तुम्ही करा, पोरगी एखाद्या तर पोरगीला दया मया तुमच्या आई बापाची येईल, पण वळूला तुमच्या आई बापाची मया येणार नाही.
हा बर, अजिबात येणार नाही.
वळू म्हणाल लगेच माझ्या आई बापानं माझ्यावर कुठे काय उपकार केल्यात.
काय जग करते तेच करणार की.
ना प्रत्येक महिन्याला दोन्ही मुलं वीस वीस हजार लागली पाठवायला.
हा हा,
पण जुन्या काळाचा बाप आईला दोन हजार मध्ये आपण किती,
महिना गुजरतोय
आता आपल्याला पाच हजार मध्ये
महागाईमुळं महिना घुमणार, बरोबर आहे.
ना पस्तीस हजार बँकेत ठेवायचे आणि पाच हजार मध्ये आपण या परपंचाला लावायचं.
हा, असं वडिलाने विचार केला होता म्हणाला.
आज नाही उद्या जर हे पैसे जर साठलं तर बरी का आपल्या दोन्ही मुलांच्या काहीतरी कामासाठी येतील.
बरोबर आहे, वडील आपल्या मुलांचाच विचार करणार बाळू.
ना कसा जरी पोरगा असला तर आई बाप आपल्या पोरांची चिंता करतात, पण पोरासनी काय माहित नसतं की आई बाप आपल्यासाठी काय करतात.
हा होय होय बरोबर आहे. अजिबात नाही, ते पुढचाच विचार करतात.
ना प्रत्येक महिन्याला पस्तीस हजार बँकेत टाकायचे, पाच हजार मध्ये प्रपंच चालवायचे.
हा,
बघता बघता असं दोन वर्ष निघून गेली.
आणि त्या म्हाताऱ्याच्या खात्यावर किती जमा झालं होतं बाळू?
ना दोन वर्ष गेल्याबरोबर म्हाताऱ्याच्या खात्यावर बरोबर बारा लाख रुपये साठलं.
हा, पण त्या म्हाताऱ्याने विचार काय केला होता बाळू म्हणाला?
आईला हे पोरांचे पैसे दोन वर्ष साठवून आपल्या खात्यावर
हा बारा लाख जमा झाल्यात.
दहा लाखाला आपण प्रथम रान विकलं या, दोन लाख रुपये व्याज द्यायचं आणि बारा लाखाला आपण अर्धा एकर रान प्रथम सोडवून घ्यायचं.
हा, म्हणून त्या म्हातारानं घातलेलं रान सोडून घेतलं होतं त्या ठिकाणाला.
कृष्णा परदेशात गेले कवा नाही कवा पोरं जर आपल्या गावाकडे आली तर हक्काची कुरडूची भाजी तर आपल्या शेतातली आणून खातील म्हणून बाप आपल्या पोरांची चिंता करू लागला.
हा, तर अगदी बरोबर आहे. पण बाळू आता कोरडूची भाजी बंद झाल्या, नदीच्या पाण्यात सगळी घोळीच उगावत्या असं ना तर.
मग कसली आल्या हाय का तुझ्या रानात? हा
आणि गोळीची भाजी खालास की काय होतं ते अशी माहिती आहे, पाणी बी जवळ नसतंय.
चिपाळी लागते. कृष्णा प्रत्येक महिन्याला पैसे साठवून बापानं दहा लाखाला विकलेले रान बारा लाख रुपयेला ते प्रथम सोडवून घेतले.
हा हा हा. आणि पुढल्या बाजूला कोणता प्रकार घडलेला असायला?
बघता बघता दोन वर्षे झाली, तीन वर्षे झाली, चौथं वर्ष आलं, पाच वर्षे निघून गेली.
बर,
परत त्या म्हाताऱ्याच्या खात्यावर पंधरा लाख रुपये साठले.
पंधरा लाख जमा झाल्यानंतर वडिलांनी विचार केला होता मनाला.
म्हाताऱ्यानं परत विचार करू लागला, चैन नाही म्हातारा आईला आपण आपलं आयुष्य दुसऱ्याच्या घरात राहून दिवस काढल्या.
हा हा, काय अगदी बरोबर आहे बाळू.
हे अर्धा एकर रान आपण सोडवून घेतले.
मग
त्या अर्धा एकर रानामध्ये या पंधरा लाखात दोन्ही पोरासनी दोन दोन रूम बांधायचं, दोन दोन रूम बांधून बंगलं बांधून ठेवायचं.
म्हणजे
कधी ना कधी परदेशातनं पोरं जर आपल्या गावाकडे आली, यात्रेला आली तर आनंदाने आपल्या घरामध्ये राहतील
बरोबर आहे, चार दिवस सुखानं राहतील.
ना.
हा,
यळगुडच्या यात्रेला तर चार दिवस तर राहून आपल्या गावाकडे जातील.
चार दिवस राहायलाच लागते बाळ, लगेच हनुमान जयंती झाल्याशिवाय खाटखुट नसतं इथं.
हा म्हणूनच राहायला लागते.
हा बरोबरच आहे त्यांना, अजिबात नाही.
हा कोणी कोण खात या कृष्णा बघता बघता दोन दोन रूमचे दोन बंगले बांधले आणि पाचव्या वर्षी बाप आपल्या पोरासनी पत्र लिहू लागले.
हा बरोबर आहे. आणि पत्रामध्ये काय लिखाण लिहित होता त्या ठिकाणाला?
बाळानो अरे पाच वर्ष झाले तुम्ही परदेशात गेलायसा, तुमचा चेहरा पाहण्यासाठी तुमच्या आई वडिलांचा जीव आतुर झाला.
हा हा हा,
या एक महिन्याची सुट्टी काढून या, तुमचा चेहरा जर पाहिलं तर आपण आई वडील मरायला तयार होतील बरी का.
असं वडिलांना पत्र धाडलं होतं मुलांना त्या ठिकाणाला.
वडिलांचं पत्र बाप मुलांच्या हातात पडताच मुलांच्या डोळ्यातून पाणी पडू लागले.
हा,
एक महिन्याची सुट्टी काढलेलं बापाला परत पत्र आले. बाप कृष्णा
वडील पुढचाच विचार करणार बाळू.
एक महिन्याची माझी पोरं सुट्टी काढून पाच वर्षानंतर गावाकडे येणार आहे.
बरं, एक महिन्यानंतर आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे?
कृष्णा चैन नाही बापाला, बाप लागला पोरांचा विचार करायला.
हा
आईला परदेशातून एक महिन्याच्या सुट्टीसाठी माझी पोरं घरला येत्या.
काय मग काय करायचं आपण?
पोरं यायच्या अगोदर आपल्या पोराची सुंदर अशा दोन मुली बघायच्या.
पाहुण्या पहिल्या मुली बघायच्या, पोटू त्यांचा त्यांच्याकडे पाठवायचं बरं का?
दोन्ही पोरं यायच्या अगोदर लग्न ठरवायची.
पण
म्हणजे पोरं यायच्या अगोदर अर्ध लगीन ठरलं तर लगीन पोर होईल, पोरं चार दिवस राहतील ना, आपापल्या बायका घेऊन आपापल्या गावाला जातील.
हा. म्हणून वडिलांनी काय केलं होतं त्या ठिकाणाला?
कृष्णा किती जरी म्हटलं तर बाप आपल्या आई वडिलांचा, आई वडील आपल्या पोरांची चिंता.
हा होय होय बरोबर आहे,
साध्या सुध्या सुंदर अशा मुली बघितल्या, पोरं यायच्या अगोदर लग्न ठरवून ठेवली, पण ठरवून लग्न ठरल्यात खरं आहे कृष्णा, तरी सुद्धा आई बापाच्या जीवाला चैन नाही.
बरोबर आहे. मग हा होय होय बरोबर आहे.
पोरं माझी,
आणि सुट्टीवर येणार बरे का आणि लग्न होणार बरोबर आहे.
पोरांच्या माझी, कृष्णा पोरांच्या माझे लग्न होणार, पाहुणं पै वाढणार.
हा दोन्ही घरचं पाहुणं येणार बरोबर आहे, पाहुणं वाढणार.
आता माझ्या दोस्ताचं दोन जावा यायचं.
होय होय बरोबर आहे.
कृष्णा बाप लागला विचार करायला, पाहुणं पहिला वाढणार माझ्या घराला.
हा आणि या बांधलेल्या घरामध्ये पाहुणं माझं मावणार नाही त्या ठिकाणाला.
म्हाताऱ्यानं मनाचा विचार केला, ह्याच्यापासनं उसणं घे, त्याच्याकडलं उसणं घे, थोडं बहुत उसणं पैसे घेतले, दोन्ही बाजूला दोन जिनं काढले आणि टेरेसवर एक एक रूम बांधू लागले.
आणि बरोबर आहे, एक एक खोल्या बांधल्या होत्या त्या ठिकाणाला.
म्हणजे यळगुडच्या जत्रेत जर हनुमान जयंती झाल्यावर पाहुणा आला, मट्टाच्या दिवशी खाटकू दिवशीच पाहुणा येते, आदल्या दिवशी काही येत नाही.
तर अजिबात नाही, पोळीला कोणी येत नाही आता.
कृष्णा जर पाहुणा आला तर पाहुण्याला जिन्यावर वर न्यायचं, टेरेसवर जरा सोय करायची.
हा तर बरोबर आहे, बाहेरनं जिना काढलेला असतो, एवढं लक्षात ठेवायचं. आतनं जिना बंद झाल्यात आता.
कशाची सोय करायची माहितीये का?
कोलटम.
होलता पाहुणा लई जर पिला तर तिथंच बिन खाता झोपतोय आणि वाऱ्याने उतरली की आपोआप त्या जिन्यात उतरून बिन सांगता घरला जातो.
हा तर आणि आग अगदी बरोबर आहे. येळगुडच्या तळ्याचं वारं सुटलं गार की पाहुणा उतरतोय पाकच.
हा कृष्णा बापानं मनाचा विचार केला, दोन्ही बाजूला दोन जिने काढल्या, टेरेसवर रूम बांधू लागले.
हा आणि
टेरेसवर रूम बांधून झाले, गिलावा करू लागले, रोज जिन्यात चढायचं.
आणि
उद्या माझी, उद्या माझ्या मुलांची, उद्या माझ्या मुलासनी, उद्या माझं नातू माझ्या.
पोरं येणार बरे का, लग्न होणार बरे का, मुलं होणार बरे का, मांडीवर हागणार बरे का?
काय म्हणालास? काय म्हणालास?
बरोबर आहे की मांडीवर नातू हागणार नातू.
कोण हागणार? कृष्णा आता आजाच्या मांडीवर नातू हागायचं विसरून गेलाय.
हा ते कसं काय?
का माहितीये का?
हा
आजा जर पोरगीला किंवा पोरग्याला बाळाला घेतो म्हटलं तर आई पहिला त्याला हागीच घालते,
पंचवीस रुपयाला पाकिट मिळते, कशाला हाकते मोल?
आणि त्या हागीच घातल्यापासून पोरं हागायचीच विसरून गेली.
बरोबर आहे, गाव फिरून आलं तरी बी काय प्रकार करत नाही ते मोल, आणि केलं तरी बी त्यातनं काय बाहेर येत नाही.
हा, कारण ते विसरू कृष्णा त्या मुलांच्या आणि नातवांच्या आणि त्या सुनांच्या नादात नुसतं म्हातारं रोज असायचं.
हा आणि गेल्या वेळेला लागलं होतं पाणी मारायला बाळू,
गेल्या वेळेला लागले पाणी मारायला, नातवाच्या सुनच्या आणि लेकाच्या नादात म्हातारं जिन्यावरनं खाली धाबक्यान पडायला.
आणि जिन्यावरनं खाली पडल्यानंतर म्हाताऱ्याचा प्राण बाळू निघून गेलेला असायला.
कृष्णा बघता बघता म्हाताऱ्याचा प्राण निघून गेला.
हा
गावाचं गाव हळहळ करू लागले.
लागलं होतं कळकळ त्या ठिकाणी करायला गाव काय.
सुख दुःखात त्या म्हाताऱ्याने एवढं वैभव उभं केलं, आणि सुखाचा दिवस आल्यावर म्हातारं मरण पावलं.
आणि असं गावाचं गाव लागलं होतं कळकळ त्या ठिकाणी करायला.
लाडाच्या लेकीला बोलवून घेतलं घरवाड्याला.
हा.
अरे अर्जंट तार पाठवले दोन्ही पोराला.
लाडाची लेक आल्यानंतर वडिलांचं प्रेत पाहिल्यानंतर दाई दिशा लागली होती रडायला.
कृष्णा, घराकड लेक आल्याशिवाय बाबाच्या प्रेताचं सोहळा होत नाही.
हा बरोबर आहे, होत नाही, बरोबर आहे.
कृष्णा, बाबाचा चेहरा बघितल्यानंतर लाडाच्या लेकीने टाळू फोडला.
आणि लागली होती बाबाचं गुणगान गायला त्या ठिकाणाला.
गावाचं गाव विचार करू लागलं.
काय
म्हाताऱ्यानं कष्टातून पोरासनी मोठी शाळा शिकवल्याने परदेशाला पाठवलंय.
बरोबर आहे. जोपर्यंत दोन मुलं येत नाहीत तोपर्यंत या म्हाताऱ्याच्या प्रेताला मूक अग्नी द्यायची नाही बाळू.
हा, एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी दोन्ही पोरं परदेशातून आली घरवाड्याला.
आणि गावामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणाला
गावात लोक मावनात, दारात लोक मावनात. हळूहळू जड पावलानं दोन्ही पोरं दरवाजाच्या तोंडाला आली.
आणि बाबाचं प्रेत पाहतात बाबाची आठवण काढून लागली होती टाहू फोडायला त्या ठिकाणाला.
अरे सोडून या गेले बाबा आम्हाले कराला,
शाबास.
सोडून या गेले बाबा आम्हाले कराला, बाबा बाबा मी आता म्हणावे कुणाला, बाबा बाबा मी आता म्हणावे कुणाला.
दोन्ही मुलांनी टाहू फोडला होता त्या ठिकाणाला.
अरे परदेशातून येता मी आडवा येई बाप,
शाबास.
परदेशातून येता मी आडवा येई बाप, कुठं आम्हाला सोडून गेली सावली वाजे.
दोन्ही मुलं लागली होती ध्यायी दिशा रडायला.
कृष्णा, अरे ज्या घराचा बाप गेला त्या घराला गावाचा ताप, आणि ज्याचा बाप गेला त्या मुलांची छत्रछाया गेली.
हा हा बरोबर आहे बाळू.
कृष्णा, बापाचा चेहरा पाहता जुनी मुलांनी टाळू पडला.
हा
गावाला मनाचा विचार केला, म्हाताऱ्याचं प्रेत आणलं बाहेरच्या बाजूला.
आणि आंघोळ घातली होती त्या ठिकाणाला, कुठं भिजलं कुठं वाळलं, आणि त्या म्हाताऱ्याला तिरडीवर झोपिलं होतं त्या ठिकाणाला.
तिरडीवर म्हाताऱ्याला झोपवलं, चौघ जण खांदा करणी खांदा दिला.
हा
अरे शिकलेली पोरं दोन्ही शिताळ घेऊन प्रेताच्या पुढच्या बाजूला.
आणि गावकऱ्यांनी भावकी पाठीमागल्या बाजूला निघून चालली होती पुढल्या बाजूला.
कृष्णा, गावात लोक मावणात, गावाच्या बाहेर लोक मावणात.
हा
म्हाताऱ्या एवढं गाव प्रेम करत होत की त्या म्हाताऱ्याचा दुखवटा दोन दिवस त्या गावानं पाळला होता.
हा अगदी बरोबर आहे. प्रेत यात्रा निघून चालली होती पुढल्या बाजूला.
प्रेत यात्रा निघून चालली गल्लो गलीने, ईशीच्या तोंडाला जातीने जाती एवढ्यात त्या म्हाताऱ्याचा, मेलेल्या म्हाताऱ्याचा जीवलग दोस्त त्या गावात एक म्हातारा होता.
हा काय आलं? अगदी बरोबर आहे. त्या म्हाताऱ्याने विचार काय केला होता बाळू?
आईला दोन दिवस झाले त्या म्हाताऱ्याचा म्हटला गावानं दुखवटा पाळाय.
हा, अगदी बरोबर आहे.
कुणाचं कुणावर किती प्रेम आहे बघण्यासाठी आपण आता थोडस नाटक प्रेत यात्रा येशीच्या तोंडाला जाती ना जाती एवढ्यात म्हातारं पळत पळत गेलं आणि खांद्या कर्याचं त्यानं पाय घट धरले.
आणि केलं पाहिजे त्या ठिकाणाला. आणि पाय धरल्यानंतर काय लागलं होतं बोलायला?
अरे तुमच्या खांद्यावर जे म्हातारं झोपले का नाही त्या म्हाताऱ्यानं त्यांच्या पोराची शाळा शिकवायसाठी माझ्याकडं दहा लाख रुपये कर्ज घेतले.
काय काय आलं मग? आणि ते दहा लाख रुपये दिल्याशिवाय मी प्रेत पुढे सोडणार नाही.
कृष्णा, दहा लाख म्हटल्याबरोबर ते ज्या पोरासाठी शेत विकून परदेशात पाठवली ती पोरं म्हणतात त्या गावाला, हे बाबा हो,
हा, काय चाळीस हजार महिन्याला आम्ही दोघ जण पाठवत होतो.
बापानं कशाच आमच्यावर दहा लाख रुपये कर्ज केल्यात आम्हाला काय माहिती नाही.
हा,
शिकलेल्या पोराने शेतात तिथंच ठेवली, घरला जायचं सोडली आणि धर्मशाळेत जाऊन दोन्ही पोरं राहिली.
अगदी बरोबर आहे. पण गावकऱ्यांनी भावकी थांबल काय बाळू?
कृष्णा, पुढच्या अवलाद त्या बाबाचं प्रेत सोडून गेली, मग भावकी राहील का?
हा, कधी राहिली ती काय?
भावकी म्हटले लांडच्याचं कवा मिटते मिटून द्यायचं, मिटल्यावर आपण पण येऊया.
पण सगळी गावकऱ्यांनी भावकी गेली, बरोबर आहे.
कृष्णा, पण खांदकऱ्यांनी प्रेत नाही खाली ठेवायला.
हा, आणि तसं ठेवता बी येत नाही बाळू,
विचार मनाचा केला, आईला म्हटला एक दिवस जाऊन दे, दोन दिवस जाऊन दे, पण आपण म्हाताऱ्याचं प्रेत खाली.
आणि ठेवायचं नाही बरे का?
विचार मनाचा केला, प्रेत गावाच गाव निघून गेले.
हा,
खांदकऱ्यांनी सकाळचा दिवस दुपाराला पण प्रेत नाही खाली ठेवायला. अरे चिंता पडली घरामध्ये त्या लाडाच्या लेकीला.
आणि लाडाची लेक लागली होती विचार त्या ठिकाणी करायला.
सकाळी माझ्या बाबाचं प्रेत घेऊन गेल्या तर मशानभूमीला.
हा,
सकाळचा दिवस दुपार आला तरी सुद्धा कोण नाही आलं घरला. भाऊ नाही आलं माझ्या घरला, भावकी नाही आलं माझ्या घरला. असा अनर्थ माझ्या बापा सोबत काय झाला.
म्हणून लाडाची लेक आत बाहेर आत बाहेर लागली होती करायला.
कृष्णा, चैन नाही लाडाच्या लेकीला, चिंता लागली मनाचा करायला.
हा,
आता आपण घरामध्ये नाही राहायचं, निघून जायचं मशानभूमीला. असा माझ्या बाबासोबत काय अनर्थ घडला पाहिजे आपण जाऊन बघायला.
म्हणून माझ्या लाडाच्या लेकीना मानका सुटा घातला होता त्या ठिकाणाला.
पण धावत निघून गेली मशानभूमीच्या वाटेला. येशीच्या तोंडाला जाती तर वर बाबाच लागले प्रेत दिसायला.
पण खाली खांद्याकराचं कोणतरी लागले पाय धरायला त्या ठिकाणाला.
कृष्णा, खांदकऱ्याचं पाय धरलं त्याच्याजवळ गेल्याने म्हणती लाडाची लेक तात्या, अरे सकाळपासून माझ्या बाबाचं प्रेत तू अडवलायस.
हा, काय आणि अडवण्याचं कारण काय मला सांगितलं पाहिजे त्या ठिकाणाला.
काय म्हणालीस लेकी?
सकाळपासून बाबाचं माझा प्रेत अडवण्याचं कारण काय?
कारण काय ए लेकी, तुझ्या भावासने शाळा शिकवायसाठी तुझ्या बापानं माझ्याकडं दहा लाख रुपये कर्ज घेतल्या.
होय काय? आणि ते दहा लाख रुपये दिल्याशिवाय लेकी मी प्रेत पुढे सोडणार नाही.
काय म्हणला तात्या?
दहा लाख रुपये कर्ज भावासाठी घेतलं होतं, ते कर्ज दिल्याशिवाय मी प्रेत पुढे सोडणार नाही.
हा तात्या, म्हणजे चिल्लर दहा लाखाच्या कर्जासाठी माझ्या बाबाचं प्रेत दुसऱ्याच्या खांद्यावर ठेवलायचा, काही हरकत नाही तात्या.
हा वय वय काय म्हण
सोन्याचं कंगण हातातून काढली आणि त्या म्हाताऱ्याच्या हातावर दिली.
आणि दिल्यानंतर त्या ठिकाणाला
लाडाच्या लेकीनं गळ्यातलं मंगळसूत्र काढली, कानातलं सोनं नाणं काढलं आणि त्या म्हाताऱ्याच्या हातावर दिलं.
आणि काय लागली होती बोलायला बाळू?
तात्या, हे माझं सोनं नाणं सर्व विका, सोना रक्कम विका, राहिलेली जी रक्कम होईल ती तुम्ही वजा करून घ्या.
हा आणि राहिलेली रक्कम
ज्या दिवशी माझ्या बाबाचं तेरा दिवस होतील त्या दिवशी मी माझ्या सासरवाडीला जाईन.
आणि सासू सासऱ्याचं मी पाय धरीन त्या ठिकाणाला.
सासू सासऱ्याचं पाय धरून सासू सासऱ्याला विनवीन आणि राहिलेली रक्कम माझी बाबा, माझ्या बाबाचं कर्ज तात्या मी तुम्हाला आणून देईन.
हा अशी लाडाची लेक लागली होती बोलायला, पण त्या म्हाताऱ्याने विचार केला होता बाळू म्हणाला.
कृष्णा, ज्या पोरासाठी अर्धा एकर रान विकून परदेशाला पाठवले ती अवलाद मात्र बाबाचं प्रेत सोडून घरला गेली.
हा धर्मशाळेला जाऊन बसली होती, पण लाडाची लेक लेकीनं सगळं कर्ज भागवण्यासाठी बाबाचं दिलं होतं त्या ठिकाणाला.
काय करणार रे कृष्णा?
हा
म्हणून लेक पोटाला झाली तर दहा फटाकड्या वाजवा आणि वळू झाला तर एक सुद्धा वाजवू नका, काही उपयोग होणार नाही.
अजिबात नाही, बरोबर आहे.
कृष्णा, म्हणून म्हणतो बघ, काय वानू या लेकीच्या गुणाला, काय वानू या मुलगीच्या.
हा त्या गुणाला.